दुसरीकडे शिरुर आणि पुणे लोकसभेसाठी आज भाजपची महत्त्वाची बैठक होतीये. पुणे लोकसभेसाठी भाजप आता ऍक्टिव्ह झाली आहे. पुण्यामध्ये आज भाजपचं बूथ प्रमुख कार्यकर्ता संमेलन होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे, उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक या बैठकीला मार्गदर्शन करणार आहेत. आज संध्याकाळी 5 वाजता महालक्ष्मी लॉन्स इथं हा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. आगामी पुणे लोकसभा निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना काय कानमंत्र हे देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडनं. सुनील, आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता घडामोडींना वेग आलेला आहे. सगळ्यात पहिले शिरूरच्या जागेबद्दलच आपण बोलूयात. एकीकडे शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच लढणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे, तर दुसरीकडे याच शिरूरच्या जागेसाठी आग्रही असणारे, इच्छुक असणारे हे शिवाजीराव आढळराव पाटील हे मात्र आता शिंदेंची साथ सोडून अजित पवारांकडे जातील अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. या संपूर्ण घडामोडींकडे नेमकं कसं पाहायचं?
निश्चितच श्वेता, कारण की लोकसभेच्या एका एका जागेसाठी अत्यंत महत्त्वाची लढाई असणार आहे आणि शिरूरचा दावा राष्ट्रवादीने कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. काल त्या संदर्भात मुख्यमंत्री यांच्या वर्षास निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला अजित पवार, सुनील तटकरे आणि दिलीप वळसे पाटील हे सुद्धा उपस्थित होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रदीप कंद जे भाजपकडे सध्या आहेत, त्याचबरोबर शिवाजीराव आढळराव पाटील जे शिंदे गटाकडे आहेत आणि विलास लांडे हे सुद्धा उमेदवार आहेत, यांच्या संदर्भात चाचपणी होते, पण उमेदवार मात्र घड्याळाच्या चिन्हावरती निवडून येईल अशा पद्धतीचा दावा राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून केला जातोय. त्यामुळे स्पष्ट आहे की शिरूरची जागा ही राष्ट्रवादीचा अजित पवार गट लढणार आहे आणि घड्याळाचं चिन्ह घेऊनच कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊन शकेल किंवा निवडणूक लढवेल अशा पद्धतीची चाचपणी केली जात आहे. आणि त्या संदर्भात शिवाजीराव आढळराव पाटील यांचा सुद्धा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून त्यांना घड्याळाच्या तिकिटावरती निवडणूक लढवावी लागेल अशा पद्धतीची शक्यता व्यक्त केली जाते. श्वेता,
नक्कीच धन्यवाद सुनील, आपण दिलेल्या या संपूर्ण अपडेटबद्दल. वेळोवेळी तुमच्याकडे याविषयी अपडेट घेत राहणार आहोत.